पक्ष वाढवायचा जो अधिकार आहे त्याच अधिकार एक जबाबदार व्यक्ती म्हणून या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. प्रत्येकाचा नामोल्लेख या ठिकाणी मी करणार नाही, कारण प्रत्येकजण या ठिकाणी तेवढाच ताकदीचा आणि तो तोलामोलाचा आहे, म्हणजे या बाजूला बसले सुद्धा आणि समोरचे सुद्धा. परंतु मला फक्त आज या चर्चेतून फक्त या ठिकाणी एकच सांगायचं आहे की एकत्र येण्याचा मूळ मूळ उद्देश आणि मूळ हेतू काय आहे की जसं आपण लोकसभेला माननीय शरद पवारांच्या शरद पवार साहेबांच्या पक्षाचं काम आम्ही केलं,
हेमंत इकडे. मनीष.
त्याच्यानंतर विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाचं काम आम्ही केलं, म्हणजे शिवसेना पक्षाच्या वतीने मी जर या ठिकाणी बोलायचं म्हटलं तर, आणि आता जी या ठिकाणी नव्याने संधी येते ती संधी येते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने. आम्ही असं म्हणणार नाहीये की आम्ही दोन वेळेस तुमच्यावर उपकार केलेत, हे तुमच्यावर उपकार हे आपण एकत्र येऊन एका संघटनेतून एका बांधिलकीतून एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण एक चांगला निर्णय दिला होता लोकसभेला, परंतु तो निर्णय आपल्याला या ठिकाणी विधानसभेला टिकवता आला नाही. त्याचं मुख्य कारण जर असेल तर एक ओव्हर कॉन्फिडन्स, आणि सगळ्यात महत्त्वाचं की जसं लोकसभेच्या वेळेस सर्व पक्षांना संघटित करून एकत्र धरून जसं नियोजन केलं होतं ते नियोजनाची कमतरता नक्कीच विधानसभेला आपल्याला कमी पडलेली आहे, त्याचा आपल्याला दगाफटका बसलेला आहे. तर मी समजेल की तो जो निर्णय झाला तो आपल्या दृष्टीने एक सर्वांच्या दृष्टीने एक शिकवण होती. ती झालेली चूक जर आपण परत जर दुरुस्त केली तर आता ज्या ह्या नव्याने नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे आणि सोबतच पुणे महानगरपालिका सुद्धा आपल्या पुरंदर विधानसभेमध्ये जोडून येते. मी आज या ठिकाणी माझ्या पक्षाच्या परवानगीशिवाय मी माझ्या पक्षाला काय सांगायचं, वरिष्ठांना काय सांगायचं ते सोडून मी आजच या ठिकाणी असं डिक्लेअर करतो की येणाऱ्या सगळ्या ज्या निवडणुका आहेत, म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल अथवा महानगरपालिकेच्या, त्या महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याचा निर्णय आज या ठिकाणी मी सर्वप्रथम घोषित करतो. फक्त सांगायचं एकच, जी चूक विधानसभेला झाली तू ती चूक ह्यावेळेस होऊन देऊ नका, कारण आता आपण परत दोन हजार एकोणतीसची चाचपणी किंवा दोन हजार एकोणतीसची पायाभरणी आता ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेतून करतोय. कदाचित येणाऱ्या दोन हजार एकोणतीस मध्ये तुमच्या आमच्या पैकीच कोणीतरी एक जण जर आपण जर एक एकजुटीने एकोप्याने जर हे काम केलं आणि जेजुरी नगरपालिका असेल, फुरसुंगी नगरपालिका तर नव्याने झालेली, सासवड तर आहेच आहे, पुणे महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आहे, आपण जर महाविकास आघाडी म्हणून जर नगरपंचायती सुद्धा आहेत, आपण जर चांगला निर्णय दिला तर नक्कीच त्याचा फायदा दोन हजार एकोणतीसला होणार आहे.
नगर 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 नगरपंचायती सुद्धा आहे.
त्या दोन हजार एकोणतीसचा जो निकाल असेल तो तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टीने असणार आहे. आता याच्यातून एक सगळ्यांना खंत वाटत असेल की आपण ज्याला मोठा करतो तो आपल्यातून सुटून जातोय, तर तसं नाहीये. माझं स्पष्ट म्हणणे, ज्यावेळेस कुठलाही झरा असतो तो एका तलावामध्ये एका धरणामध्ये पाणी साठत असतं, तर ते पाणी जर साठत राहिलं तर तिथे शेवाळ तयार होतं, त्याची दुर्गंधी येते.
जोपर्यंत हे पाणी वाहत नाही, म्हणजे हे जुने हे जी काही स्वार्थी लोक आहेत ते जोपर्यंत आपल्यातून निघून जात नाही तोपर्यंत स्वच्छ आणि सुंदर पाणी तुम्हाला आम्हाला यासाठी वापरण्याला मिळत नाही किंवा त्याचा सदुपयोग करता येत नाही. म्हणून हे गेले ते चांगलेच आहेत आणि जे राहिलेत ते स्वच्छ आणि निर्मळ आहेत. हे पक्षाच्या आपापल्या पक्षाचे विचार घेऊन आपण पुढे जाणार आहोत. आणि हा जर विचार आपण जर नक्कीच या ठिकाणी जर आपला रुजवला तर याचा फायदा स्थानिक स्वराज्य संस्था तर येणार. तुम्ही तर ज्येष्ठ आहेत सगळेच लोक या ठिकाणी पुरंदरमधले. आम्ही हवेलीमधली परिस्थिती वेगळी आहे, तिकडची परिस्थिती कशी हाताळायची काय करायची ते मी ठरवेल. फक्त इकडे माझं एक सांगणं की अभिजित दादाला सोबत घ्या. ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतील प्रभाग नशा होऊन गेले त्याच्या हरकती घ्यायच्या असतील, थोडा बहुत तुम्हाला जर त्याच्यामध्ये काय वाटत असेल तर त्या अभिजित दादाला सोबत घेऊन तुम्ही या ठिकाणी जर करून घ्याव्यात. त्यावर सगळ्यात मोठा फटका जो बसतोय आपण जो आता विधानसभेला पाहिला, जो राहुल गांधीजी साहेब आज पूर्ण देशभर दौरे करतायत, मेन तर मतदार यादी आहे, त्या मतदार यादीवरती पूर्ण लक्ष असणं गरजेचं आहे. शहरामध्ये थोडीशी गडबड होती, शहरामध्ये समजत नाहीये म्हणजे बाहेरचे मतदार किती आलेले आहेत ते किती लावलेले आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये विशेषतः पुरंदर जेजूरचा हा जो भाग आहे प्रत्येक गावामध्ये लगेच कळेल की अरे या गावात आपल्याला दहावीस मतदार हे नवीन आले, हे कोण आहेत, हे आपल्या परिचयाचे आहेत का नाही आहेत, मग हे बोगस कुठलं लावलेलं आहे. तर त्या जो पुढचा कार्यक्रम जो होईल मतदार यादीचा, त्या मतदार यादीच्या कार्यक्रमावरती आपण सर्वांनीच ज्येष्ठ या नात्याने आपलं कुटुंब या नात्याने त्या प्रत्येक मतदार यादीवरती लक्ष ठेवावं अशी माझी सर्वांना एक या ठिकाणी विनंती असेल. असो, जास्त बोलणं उचितच होणार नाहीये, कारण आत्ताच्या ह्या चर्चेपेक्षा विजयाची चर्चा, विजयाचा उत्सव आपल्याला या ठिकाणी जंगी आणि मोठ्या प्रमाणात करायचा आहे असं या ठिकाणी मी आजच घोषित करतो. आणि हीच एकजूट शेवटपर्यंत टिकवावी. म्हणजे अगदी जा-, जागा वाटपामध्ये सुद्धा काय असेल थोडं बहुत तर ते विनाकारण थोडा थोडा गोष्टीसाठी नाराज होऊ नका आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या येणाऱ्या निकालावर होऊन देऊ नका, एवढंच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचंय. आज आम आदमी पार्टीला विशेष मला या ठिकाणी सांगणं आहे की तुम्ही तुमच्या वरिष्ठांशी बोला, मी माझ्या वरिष्ठांशी बोलणारच आहे. स्थानिक ठिकाणी राज्यात काही घडो, स्थानिक ठिकाणी आम्हाला या ठिकाणी एकत्रित एकत्रित निवडणुका लढणं खूप गरजेचं आहे. तर कशा गरजेचं आहे आपण आपल्या वरिष्ठांना त्या ठिकाणी तुम्ही पटवून द्यावं. आणि जसे आज या मिटिंगला आलेत तसं प्रचाराच्या शुभारंभाला सुद्धा आपण आम आदमी पार्टी आणि महाविकास आघाडी म्हणून सगळेजण एकत्र येऊयात, एवढंच या ठिकाणी मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.